मुंबई पुणे जुन्या महामार्गावर जीवघेणे खड्डे. आयआरबी अपघातात वाहनचालक दगावण्याची वाट बघतंय का? भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील आक्रमक. महामार्गावरील खलापूर फाटा ते महड फाट्यापर्यंत रस्त्याची अवस्था भयानक झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनचालकांना वाहने चालविताना जीव धाब्यात टाकून वाहन चालवावे लागते. आयआरबी तसेच खड्डे बुजवण्याचा ठेका घेतलेले ठेकेदार जीवघेण्या खड्ड्यांमध्ये अपघात घडून प्रवासी दगावण्याची वाट बघत आहेत का, असा संतप्त सवाल भाजप युवा मोर्चा कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी करीत आयआरबीने खड्डे बुजवले नाहीत तर आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
जुना मुंबई पुणे हायवेवर उभे आहोत. तर खलापूर फाटा ते महड फाटा याच्या दरम्यान दरवर्षी सातत्याने क खड्डे पडत आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे वारंवार सातत्याने मोठे मोठे ॲक्सिडेंट होत आहे. I R बीवाले किंवा ते ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देतात ते तात्पुरती मलमपट्टी करून पेवर ब्लॉक बसवलेले आहेत आणि ते पेवर ब्लॉकही आता निघालेले आहेत. त्याच्यामुळे ते खड्डा ख मोठे मोठे खड्डे झाले आहेत. मागच्या दोन दिवसापूर्वी इथे मोठा ॲक्सिडेंट होऊन एक बाईकवाला पडला. त्या त्याला दुखापत जास्त झाली नाही, पण I R बीवाले किंवा इतर ज्या कंपन्यांना जे कॉन्ट्रॅक्ट भेटलेले आहे ते का कोण कोणाच्या मरणाची वाट बघतायत का, किंवा त्यांना असं इथे जीव कोणाचा जीव घ्यायचा आहे का आणि त्याच्यासाठी हे खड्डा खड्डे बुजवत नाही, असा काय विषय असेल तर भाजप याच्यानंतर या आठवड्याभरात जर याचं काम पूर्ण केलं नाही, जे खड्डे पडलेले ते बुजवले नाही, तर येत्या आठ दिवसात भाजप रस्त्यावर उतरून तिथे आंदोलन करेल.
मुंबई पुणे एक्सप्रेस वे असला तरी जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. यामध्ये प्रामुख्याने अवजड वाहनांची मोठी ये-जा चालू असून भरमसाठ टोल वसुली करूनही खलापूर फाटा ते महड फाट्यादरम्यान खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमध्ये अनेक अपघात घडत आहेत. अपघात टाळण्यासाठी मागील वर्षी खड्ड्यांमध्ये पेव्हर ब्लॉक बसविण्यात आले होते. मात्र यंदाच्या पहिल्याच पावसाळ्यात पेव्हर ब्लॉक निघून खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमध्ये अपघात घडला असल्याचे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी बोलताना सांगितले. Bureau report, News forty six Raigad, Khalapur.